राष्ट्रीय बंजारा टायगर्स व समस्त बंजारा समाजाचा साक्री तेलगार भव्य मोर्चा काढत तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. जनराज्य न्यूज नेटवर्क साक्री. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एसटी आरक्षणची अधिसूचना काढून अंमलबजावणी करावी या प्रमुख मागणीसाठी राष्ट्रीय बंजारा टायगर्स व समस्त बंजारा समाजातर्फे शहरातून भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. घोषणा देत मोर्चेकऱ्यांनी साक्री तहसील कार्यालयावर नेला. त्यानंतर शिष्टमंडळाने मुख्यमंत्र्यांच्या नावे असलेले निवेदन महसूल नायब तहसीलदार किरण कोठावदे यांना देण्यात आला. यावेळी धुळे ग्रामीण उपाधीक्षक संजय बांबळे, साक्रीचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी उपस्थित होते. मोर्चात तालुक्यातील पंधरा तांड्यातील बंजारा समाज सहभागी झाला होता. पंकज मराठे, सरदार पवार, अजित जाधव, निलेश जाधव, सायदास चव्हाण, विनोद राठोड, हेमंत राठोड, प्रशांत पवार, राहुल राठोड, किरण पवार, प्रकाश राठोड, मनोज सर तसेच साक्री तालुक्यातील सर्व बंजारा समाज बांधव व महिला मोर्चात सहभागी झाले होते. निवेदनात म्हटले आहे की मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटच्या नोंदणीच्या आधारे ओबीसी आरक्षण दिले आहे. त्याच गॅझेटमध्ये बंजारा समाजाचा अनुसूचित जमातीत उल्लेख असून आंध्र प्रदेश, तेलंगणा येथील बंजारा समाजाला लाभ मिळत असून महाराष्ट्र राज्यातील बंजारा समाज वंचित आहे. त्यामुळे मराठा समाजाप्रमाणे बंजारा समाजासाठी तातडीने अधिसूचना काढून बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या सवलतींचा लाभ देऊन आरक्षणसाठी केंद्र सरकारकडे शिफारस करावी अशी मागणी करण्यात आली आहे. शासनाने तातडीने निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलन उभारले जाईल असा इशारा राष्ट्रीय बंजारा टायगर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष आत्माराम जाधव यांच्या वतीने देण्यात आला.
शासनाला एकच विनंती आहे की बंजारा समाजाला अनुसूचित जमातीपासून तुम्ही रोखू नका आणि आदिवासी बांधवांना पण माझा सल्ला आहे की आम्ही तुमचं ताटातलं घेणार नाही. बंजारा समाजाने आतापर्यंत कोणावर अतिक्रमण केलेला नाही आणि करणार पण नाही. ही आमची हक्काची लढाई आहे. आम्ही सुद्धा या जंगलामध्ये राहणारा आदिम जमाती बंजारा समाज आहे. हे सर्व भाषणाला तुम्ही गुगलवर सर्च करा, कुठेही आणि आदिवासी राहणार आणि आदिवासीचे आरक्षण आम्ही मिळवणारच. यासाठी आम्ही रास्ता रोको आंदोलन करू, जेल भरो आंदोलन करू, मुंबई जाम करू, पण बंजारा आरक्षण आम्ही सोडणार.
पूर्ण बंजारा समाज जागा झाला आहे. या जागा झाल्यानुसार आमच्या समाजाला पण एसटी मध्ये आरक्षण मिळालाच पाहिजे, एवढी आमच्या समाजाची सगळ्यांची मागणी आहे. पण एक पण तुम्ही लक्षात ठेवा की इतर समाजाला, आदिवासी समाजाला, जिल्हा समाजाला वाटत असेल की आम्ही त्यांच्या वाटेतला घेतोय की त्यांचं आरक्षण घेतोय, आम्ही कोणाच्या इथं अतिक्रमण करत नाही साहेब. आमचं त्यांच्या पण त्यांच्याशी बी संबंध आहे, त्यांच्याशी बी नातं आहे, पण त्यांचा आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला बी एसटीत आरक्षण मिळालं पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
तुमचं सर्वांचं स्वागत.
एवढा.
तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.